नमस्कार आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज मराठी नमस्कार आपण बघत आहे सत्य डॉग न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत आहे चला तर बघूया आजची बातमी काळी विधानसभेवरती तुम्ही राजकारण केलं सहा वेळा आमदार झालं आता देशाच्या राजकारणासाठी घराबाह तुमचं पहिल्यांदा पाऊल पडत पाच सहा वेळेस मान्य बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं विधानसभेवर प्रतिनिधित्व करण्याचं मला संधी मिळाली आणि आज बाळासाहेब ठाकरे असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील आनंद दिघे असतील त्यांच्या आशीर्वादानं मला महायुतीची उमेदवारी मिळाली जसं विधानसभेचं मी काम केलं जनतेची सेवा केली पैठण विधानसभा मतदारसंघात तसंच काम मी आपल्या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात आणि महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात मी काम करण्याचा प्रयत्न करीन त्यांच्या खूप अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण कशा होतील ते काम करण्याचा प्रयत्न करीन पण मी आपल्याला महत्त्वाचं एक काम सांगतो की या जिल्ह्यात सगळ्या या शहरात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर कोणता घडसवतो ते पिण्याच्या पाण्याचा आणि जे आपल्या अगोदर वीस वर्ष खासदार होते त्यांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडला नाही रस्त्याचा प्रश्न सोडला नाही कुठलाच प्रश्न ते यांनी सोडला नाही मात्र मी महायुतीचा उमेदवार म्हणून बाळासाहेबांच्या आशीर्वादानं एकनाथ शिंदेसाहेबांच्या आशीर्वादानं देवेंद्र फडणवीस असतील नरेंद्र मोदी साहेब असतील अजितदादा असतात महायुतीच्या सर्व नेत्यांच्या आशीर्वादानं मी या जिल्ह्याला जितकं काही मला न्याय देता येईल तितका न्याय देण्याचा मी प्रयत्न करीन एवढंच मला सांगायचं आणि टिपा टिपणी अजून आपल्याला वेळ भरपूर आहे पंधरा दिवस सतरा अठरा दिवस आपल्याला ठेवे त्याच्यात निश्चित आपण समाचार घेऊ बाळासाहेब आहे संसदेत पाऊल ठेवताना काही अशा आठवण येते असं शेवटी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने स्वप्नातही नव्हतं की मी विधानसभेचा आमदार होईल आणि लोकसभेत मी खासदार होईल पण बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं हे सगळं मला बघायला मिळेल शेवटी बाळासाहेब आमच्या शहरात आहेत मी इथपर्यंत आलेले आणि बाळासाहेबांचा एक सच्चा शिवसैनिक म्हणून संदीपान भुमरे म्हणून मला ते ओळखित होते नावानं बोलत होते आणि एक सच्चा शिव शिवसैनिक म्हणून त्यांनी मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी मला या विधानसभेचं प्रतिनिधित्व करायची मला संधी दिली साहेब आता पुढं आता जसं म्हटलं तुम्ही पंधरा दिवस उरलेले यामध्ये ओरिजिनल आम्ही ओरिजिनल तुम्ही कोण गद्दार हे सगळं चलत राहणार काही तयारी आहे गद्दार कोण आहे गद्दार तर खरा खैरी आहे पक्षात राहून त्यांना गद्दारी केलेले शिवसैनिकाला पाळायचा प्रयत्न या खैरेने केलेला आहे शिवसेनेत पाडायचा गट तट निर्माण करण्याचं काम या खैरेने केलेलं आहे या खैरेनं आम्ही एकत्र शिवसेना असताना त्यावेळेस खैरीनं गद्दार केलेले कोणाला पाडायचं कोणाला आणायचं हे काम त्यानं अवघड गद्दारी